जर तुम्ही शिक्षक असाल आणि TET परीक्षेच्या सक्तीमुळे तुमच्या नोकरीवर टांगती तलवार असेल, तर आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या कडक आदेशानंतर हजारो शिक्षकांना सक्तीच्या सेवानिवृत्तीचा इशारा देण्यात आला होता, ज्यामुळे संपूर्ण शिक्षण क्षेत्रात चिंतेचं सावट होतं. पण आता 13 जानेवारी 2026 रोजी राज्य सरकारने काढलेल्या एका अत्यंत महत्त्वाच्या परिपत्रकाने या संपूर्ण प्रकरणाला एक नवीन आणि सकारात्मक वळण दिलं आहे. केंद्र सरकारच्या हालचाली आणि राज्य सरकारने मागवलेली शिक्षकांची सविस्तर माहिती हे नेमके कसले संकेत आहेत? 2011 पूर्वी सेवा सुरू केलेल्या अनुभवी शिक्षकांना या जाचक अटीतून कायमची सुटका मिळणार का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची नोकरी आता सुरक्षित आहे का? TET सक्तीच्या या कायदेशीर लढाईत सरकारने नेमका कोणता मधला मार्ग काढला आहे आणि या निर्णयाचा तुमच्या पगारावर आणि सेवेवर काय परिणाम होईल, याबद्दलची खळबळजनक आणि अधिकृत